या ठिकाणी 9 तारखेपासून, 9 ऑक्टोबरपासून जे उपोषण सुरू केलेले आहे, तर गोरगरीब आदिवासी मुलांना जे अन्न पुरवलं जातं मध्यवर्ती स्वयंपाकघरातून, ही पद्धत एकदम चुकीची आहे. ही कशी चुकीची आहे, तर त्या ठिकाणी अन्न तयार करायचं, आज 15-16 शाळांना अन्न पुरवायचे, ते काही तासात आणि अर्ध्या तासात तयार होत नाही. ते फार अगोदरच्या दिवसापासून, संध्याकाळपासून जेवण तयार केलं जातं आणि सकाळीच त्या मुलांना पोचवलं गेलं जातं. कंप्लीट हे अन्न ताजं नसून शिळं आहे आणि त्यामुळं आदिवासी मुलांची तोंड दाबून गळचेपी केली जात आहे. दुसरी गोष्ट अशी का जे अन्न पुरवलं जातं त्याच्यातही कमी जास्तपणा असतो. अगदी थोड्या जेवणावर मुलांना भागवावं लागतं. एवढंच आहे शिल्लक, तेवढंच आहे शिल्लक असं सांगून मुलांना दाबदडप देऊन ते खाऊ घातलं जातं. अतिशय चुकीची पद्धत आहे. तर सोनावळा आश्रम आमच्यापासून एकदम जवळ आहे. तिथली मुलं आम्हाला दर आठवड्याला येऊन खबर देत असतात. आणि पहिली जी पद्धत होती ती अतिशय चांगली होती. भाजी भाकरी का होईना पण तिथंच बनवल्या जात होती आणि तिथंच मुलांच्या ताटात वाढली जात होती. त्यामुळं अतिशय चांगलं होतं. शासनाने हे असं केलेलं आहे की ते स्वयंपाक बनवणारे कामाटी स्वयंपाकदारीने यांना कमी करून शासनाचे जरी त्यांनी फायदा केलेला असला तरी आदिवासी मुलांचं अतोनात नुकसान चालवलेलं आहे या ठिकाणी. त्यामुळं ही पद्धत अतिशय चुकीची आहे आणि जे लोक नेमलेले आहेत ते त्यांच्याच बाजूनं सांगतात. मोड आलेले धान्य जर तुम्ही त्या मुलांना देत असाल, चांगली बाब आहे, पण हे मोड नसून प्रत्यक्ष ताटात जर आळ्या दिसतात तर त्या आळ्यांना जर तुम्ही मोड म्हणत असेल तर ही कुठली फॉरेन्सिक पद्धत शोधून काढली तुम्ही? या पद्धतीमुळं मुलांचं आरोग्य तर चांगलं राहणार नाहीच, पण त्यांच्या आरोग्याचं वाटोळं होईल आणि केवळ आदिवासी मुलांची ही गळचेपी चाललेली आहे. यामुळं याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. पूर्वीप्रमाणे ज्या ज्या आश्रमशाळा आहेत तिथं जे जेवण बनवलं जायचं तसं जेवण मुलांना त्या त्या ठिकाणी खाऊ घालावं, तरच त्या मुलांना ताजं अन्न मिळेल किंवा नाश्ता मिळेल. आता नाश्ता आणि जेवण एकाच वेळी दिलं जातं, ते नाश्ता आणि जेवण एकाच वेळी दिलं तेही पूर्ण दिलं जात नाही. आणि ही चौकशी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी तिथे येऊन करावी ना. तर
दत्ता गवारी यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे आज या ठिकाणी, अद्यापही काही प्रगती होताना दिसत नाही.
हां, या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच सुकाळवेढे आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख दत्तात्रय गंगाराम गवारी यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. पण अद्यापही शासनाने याकडे लक्ष दिलेलं नाही किंवा संबंधित कार्यालयाने, प्रकल्प कार्यालयाने इकडं लक्ष दिलेलं नाही. म्हणजे हे उपोषण जे चालू आहे याची थट्टा चालवलेली आहे काय?
हाही प्रश्न आमच्या पुढं उभा राहतो. आणि जर याच्यातूनही काही प्रगती नाही तर आदिवासींचं मोठं आंदोलन उभं करावं लागेल. याकडे शासनाने, संबंधित कार्यालयाने लक्ष द्यावं असं मला वाटतं.